नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. सध्या रक्षाबंधन काही दिवसांवर असतानाच बदलापूर शहरात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये जमा झाल्याने महिलांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. बदलापूर पश्चिम येथील कॅप्टन आशिष दामले यांच्या कार्यालयात महिलांनी पारंपरिक वेशभूषेत फेटे परिधान करत तसेच झिम्मा फुगडी घालत आनंद व्यक्त करत नृत्य देखील सादर केले. यावेळी शेकडो महिलांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष आभार व्यक्त करत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी अनेक विरोधकांनी या योजनेवरती टीका करत ही योजना फक्त मतदारापुरती असल्याचे सांगितले होते, परंतु या सर्वांची बोलती आता बंद झाले असल्याची प्रतिक्रिया प्रियंका दामले यांनी दिली. यावेळी कॅप्टन आशिष दामले यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
खरं तर रक्षाबंधनच्या अगोदरच आपल्याला दिवाळी या ठिकाणी साजरी करताना पाहायला मिळते. ताई, काय सांगाल, या ठिकाणी रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणताय किंवा दिवाळी म्हणताय, काय पहिली प्रतिक्रिया असेल?
खरं तर रक्षाबंधनची ओवाळणी दादांनी आम्हाला सगळ्या सर्वच महिलांना आणि त्यांच्या बहिणींना दिलेली आहे. तर आम्ही आतापर्यंत कारण ही एक मानधन म्हणून आपण नाही याला म्हणता येणार, पण माझ्या महिलांसाठी एक त्यांच्या पावलावर पायावरती उभं राहण्याचं एक साधन झालेलं आहे. आज अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना दिनखर्चासाठी नवऱ्याकडे पैसे मागावे लागतात किंवा महिना अखेर येत असतो आणि आपल्याकडे पैसे नसतात छोट्या छोट्या गरजांसाठी. तर कुठेतरी ही रक्कम त्यांची खूप मदत करेल आणि त्यांचे एक सेपरेट अकाउंट असणार आहे. हे अगदी त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या आपल्या हातात जाणार आहेत.
किती चॅलेंजिंग होतं? अनेकांनी असं म्हटलं होतं की फक्त इलेक्शन पुरतं हे सर्व असणार आहे, परंतु करून दाखवलं असं कुठेतरी म्हणताय. काय यावरती?
नाही, खरंच विरोधकांनी बोलायचं तेवढं भरपूर बोलले, अपप्रचार पण भरपूर केला, पण आज दादांनी हे सगळं करून दाखवलेलं आहे आणि हे फक्त इलेक्शन पुरती नाही राहणार, हे पुढेही चालू राहणारच आहे ही योजना आणि ते देखील ही महाराष्ट्राची जनता बघणार आहे. त्यामुळे दादांचे खूप मनपूर्वक आभार.
निश्चितच आपण पाहिलं तर फक्त बोलून नाही तर करून दाखवलं. प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर अनेक अशा महिला आहेत ज्यांना याचा लाभ झाला आणि चेहऱ्यावरती कुठेतरी या ठिकाणी हसू आपल्याला पाहायला मिळते. सध्याचं आपण वातावरण पाहू शकतो की महिला ज्या आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी सेलिब्रेशन करतायत आणि कुठेतरी अजित दादा thank you असं म्हणत जे या योजनेचा लाभार्थी आहेत महिला, त्या कुठेतरी एक पाऊल पुढे करून महिला सशक्तीकरणासाठी खरं तरी उचललेलं पाऊल आहे आणि यावेळेस प्रत्येक जण आनंद व्यक्त करताना पाहायला मिळतो. खरे तर रक्षाबंधनच्या अगोदरच आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना जे आहे ते आपल्या भावाचं बक्षीस कुठेतरी भेटलं आणि आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी समाजसेविका असतात, तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून. अक्षयताई, काय सांगाल, सध्या मोठ्या संख्येने जल्लोष पाहायला मिळतोय, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
महिलांमध्ये हा आनंदाचा उत्सव साजरा करतोय. आता रक्षाबंधन जेव्हा येतं का आम्ही दिवाळीला हा आनंद साजरा करतोय. महिलांचा आनंद हा सर्वात मोठा आनंद आहे. कामाचा उत्सव असतोय.
आनंद हा मिळाला आहे आणि सगळे फॉर्म यांच्या ऑफिसमध्ये महिलांनी फॉर्म भरले होते आणि त्याच्यामुळे हा मला आनंद.
किती चॅलेंजिंग होतं. अनेक लोक बोलले होते की हे फक्त एक जुमला आहे, इलेक्शन पुरतं आहे, परंतु अखेर करून दाखवलं. काय अधिक प्रतिक्रिया?
चॅलेंजिंग होतं, असं वाटत होतं सगळं मोठं आहे, तेवढ्या पण दादांनी एक वादा दिला का दादांचा वादा हा पक्का असतो. एकच वादा, अजित दादा.
तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.